प्रचंड प्रसार करा. आपल्या मराठवाड्यातलं आणि पश्चिम महाराष्ट्रातलं, विदर्भ खानदेशातलं एकही गाव नाही राहिलं पाहिजे की ते अंतरवालीकडे आलं नाही. इतक्या ताकदीनं सगळे कामाला लागा. आता तुमच्या खांद्यावर जबाबदारी, सगळ्यांनी जोर लावा चांगला. आपल्याला ही काही करून जिंकायचंय, कोणीच म्हणला नाही पाहिजे. आता तर म्हणायचं कामच नाही राहिलं. तुम्ही उत्तर दिले, आपोआप दिलं, मला स्पष्टीकरण द्यायची गरज नाही, उत्तर द्यायची गरज नाही. काही पाय चाटणारे नाही त्याचे लोक म्हणत होते पुन्हा राहिलं, मागं नाही पुढं नाही. मी खरं बोलतो, पहिल्या दिवशी इतके लोक कवाच येत नाही, कवाच येत नाही, खरंच नाही. मराठ्या पुढं ना खरंच नतमस्तकच व्हावं वाटतं बा. असे जात कवाच होणार नाही इतकी कट्टर. असं उत्तर दिलं ना जबरदस्त.
पाटील, तुमच्यासाठी कधी बी आणि कुठे बी केव्हा बी, सकाळी बी दुपारी बी संध्याकाळी बी तुमच्यासाठी कधी बी कायम एकनिष्ठ,
मी तर इथंच आहे, जाऊ दे मग आता कवर बी हो दे. काय आता तू संध्याकाळी इथं म्हणल्यावर मी संध्याकाळी इथंच आहे.
कायम एकनिष्ठ पाटील तुमच्यासाठी.
काय आता हालतच नाही. उद्या आरक्षण घेऊस तर आता
हम सब जरांगे, हम सब जरांगे.
यांना काय होतंय, यांना आपण खपत नाही. सगळ्यात मोठं ही आहे, आपण इमानदारीने काम करतो ना, यांना खपत नाही. हे सगळ्यात मोठं दुखणं यांचं ही आहे. आपण इमानदारीने करतो. आता ये इमानदारीने केलं नाही, यांच्या मागं लोक उभा नाही राहिले, मी काय करू त्याला? ते म्हणतात आमच्याकडे ये सांगा. आता मी कसं काय बोलत सांगू, ये ना तर काय व्हाय ना ते, मी कोण सांगणार? तुम्ही प्रामाणिक काम करा समाजासाठी, समाज विसरत नाही मनानेच. मी प्रामाणिक काम करतो, फुटत नाही, इकत नाही, मॅनेज होत नाही, मला पैशाची पदाची गरज नाही. मी फक्त आणि फक्त समाजाला मायबापन देव मानलंय. मरूस तर मी या समाज संघातदारी नाही करणार, आयुष्यभर काम इमानदारीनं करणार. हा, आपला सरळ सरळ रूल आहे, काही विषयच नाही राहत त्याच्यात. त्यामुळं तुम्ही उत्तर आपोआप देऊन टाकलं, मला द्यायची गरज नाही. काही म्हणत होते, भोकत होते, काही कुत्रे पाय चाटणार.